आर्णी तालुक्यातील पैनगंगा नदीपात्रात वसलेल्या दातोडी गावात प्रवेशाचा मुख्य घाट रस्ता दयनीय झाला आहे. गेल्या कित्येक वर्षापासून जीव मुठीत घेऊन माळेगाव ते दातोडी रस्त्याने नाईलाजास्तव प्रवास करावा लागत आहे. सुरस्त्याच्या अभावामुळे गावात वैद्यकीय सेवा उपलब्ध नसल्याने रुग्ण, गरोदर माता, वृद्ध, विद्यार्थी आणि शेतकरी बांधवांसमवेत इतर नागरिकांना तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी संघर्ष करावा लागतो. घाट रस्त्यावर डांबर आता नामशेष झाल्याने डोंगरी मुरुमाने व्यापलेल्या रस्त्यावर कोणतेही वाहनाचे ब्रेक लावले असता वाहन गावाकडील खालच्या दिशेने घसरल्या जाते. एकाच वेळेस दोन्ही बाजूने वाहन असल्याने अपघात होणार नाही असे म्हणता येणार नाही. घाटाच्या अधोगतीने महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बस सेवा बंद झाल्याने गावातील सर्व जनतेपुढे जीवनावश्यक वस्तू आणि सेवा मिळवण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी आणि शेती आवश्यक साहित्य खरेदी करण्यास जाण्यासाठी प्रवासाचा मोठा प्रश्न उभा ठाकला आहे. गावात माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण उपलब्ध नसल्याने शिक्षणासाठी पायी घाट चढून महाविद्यालय गाठावे लागत आहे. पेसा अंतर्गत येणारा दातोडी गाव विकासापासून लांब तर राहणार नाही ना, अशी चर्चा परिसरातील जाणकारांमध्ये रंगत आहे. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.